जय भीम, जय शिवराय. आज मला या ग्रामपंचायत समोर यावं लागलं. याचं कारण असं आहे, कारण आमच्या गावात शुद्ध पाणी पुरवठा नाही आहे. गेले पंधरा दहा ते पंधरा वर्ष झाले गावात पाण्याची वणवण आहे. आजही नळाला शुद्ध पाणी येत नाही. आता कितीतरी तक्रारी केल्या, मी अर्ज केले फिल फिल्टरसाठी पाण्याच्या, पण अजूनही काही झालंच नाही. लहान मुलं, वृद्ध माणसं किंवा गाना गावातले ज्या महिला वगैरे सगळ्या आहेत त्यांना बाहेरच्या विहिरीवर पाणी भरायला जावं लागतं दोन तीन किलोमीटर, पण कोणीच लक्ष देत नाही आहे. ग्रामपंचायतला माझी अशी नम्र विनंती आहे की कृपया पाणी पुरवठा सुरळीत करावा. ही राजकारणाची बाब नाही, तर ही माणुसकीची गरज आहे. आज पाण्याची इतकी आवश्यकता आहे गावात आणि पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आ- अंगावर पाणी टाकलं तर अंगाला खाज लागते, म्हणजे इतकी बेकार कंडिशन होऊन आहे. हे बघा इथं का लिहून आहे, गाववाडी वस्ती जी तिथे शुद्ध पाण्याची शाश्वती. काही शुद्ध पाणी नाही आहे गावात, काही शुद्ध पाणी नाही आहे. तीन ते चार किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागते. कोणी महिला, लहान पोरं, माणसं तीन तीन दोन दोन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागते. योजना आली आपल्या दारी, देखभाल दुरुस्ती आपली जबाबदारी, येथे लिहून आहे, पण कायची देखभाल नाही आहे. पुरं खराब पाणी येते नळाला, खराब. ते पिऊन नाही होत ना, त्या पाण्यानं आंघोळ करून नाही होत, इतकं खराब पाणी येते. असं तर पिऊच नाही शकत आम्ही ग्लासनं, पेतच नाही, बाहेरचं आणावं लागते पाणी. इतकी बिकट परिस्थिती आहे. जल जीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. काही नाही, कोणाची कोणी जबाबदारी घेत नाही आहे. योजना फक्त नाव्यापुरत्या आहेत. आमच्या गावात अजून काही काहीच नाही. नळ पोचले पण पाणीच नाही. मग त्या नळाचा का फायदा? आता अजून आहे, अजून एक दाखवतो. असं पाणी आणावं लागते दोन किलोमीटरवरून. हे असं पाणी लहान पोरी आण, विचार कर किती बिकट परिस्थिती आहे. हे अशा अशा डबक्या आणावं लागतं. ठीक आहे, ज्या वावरात ज्या शेतात भरू देत आहे, ज्या व्यक्तीची विहीर आहे तर ठीक आहे. आणि त्या व्यक्तीनं जरी म्हणलं का माया वावरात भरायचं नाही पाणी, मग गावातले लोक जाणार कुठं?
ठीक आहे, भरू देत आहे, माणुसकी आहे. आणि गेली माणुसकी तर, कारण पंधरा वर्ष झाले बाकीच्या लोकांची माणुसकी जाऊनच आहे. हा प्रश्न आहे ना. इथं पहा का लिहून आहे, पाणीपट्टी नियमित, शुद्ध पाणी सुरळीत. पाणीपट्टी घेते, पंधरा वर्ष झाले पाणीपट्टी घेताय, पण गावात पाणी शुद्ध नाही आहे. फायदे आहे त्याचे, नियमित शुद्ध व शाश्वत पाणी पुरवठा होतच नाही. गावात एक फिल्टर नाही आहे. आमदार येते, खासदार येते, पण तो या गावासाठी काहीच करत नाही. योजनांच्या उपांगांचे नियमित संचालन, देखभाल व दुरुस्तीचे सहाय्य होते. दुरुस्ती पण दुसऱ्या दिवशीच फुटते. माहित नाही दुरुस्ती करताय का करताय. पाणी पुरवठा निरंतर सुरू, निरंतर नाही, दोन दिवसाआड, तीन दिवसाआड, आणि ते खराब, पिऊच नाही शकत माणूस. दहा वेळा सांगतो, पिऊच नाही शकत. नियमित शुद्ध व शाश्वत पाणी पुरवठा आता आपल्या हाती आपल्या हाती आहे, पण आतापर्यंत झालं का नाही? कुठे गेले आमदार खासदार, कुठे गेले? हर घर हर घर जल, जल जीवन मिशन, या मिशनात का केलं का नाही कोणाला माहित नाही. एकही व्यक्ती आवाज उठवासाठी तयार नाही. आता पाहू, ग्रामपंचायतवर विश्वास आहे, होईन काहीतरी. चला, जय भीम.